मंडळी, नेहमी एकसारखी बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतो ना, तर चला आज आपण पाहणार आहोत चिकनला व मटनला मागे पाडेल अशी aalu masala. नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनला प्रेस करायला विसरू नका.
साहित्य काय लागतंय ते आपण पाहूया. इथे मी कोथिंबीर घेतली एक वाटी, इथं एक टोमॅटो घेतले, एक मोठा कांदा पातळ चिरून घेतलाय, इथं खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय एक गड्डी आणि इथं पुदिन्याची थोडी पानं घेतली. इथं मी बटाट्यांची सालं काढून त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अशा फोडी चिरायच्या एवढ्या साईजच्या. आता ह्या सगळ्या साहित्याची आपण मिक्सरला ग्रेव्ही बनवून घेऊया. तर अशा प्रकारची आपण ग्रेव्ही बनवून घ्यायची, जास्त बारीक पण नाही आणि जास्त दरदरी पण नाही, अशी नॉर्मल बनवून घ्यायची. तर आता प्रथम आपण कढईत थोडं तेल घालून घ्यायचं आणि बटाट्याच्या फोडी त्याच्यात फ्राय करून घ्यायच्या. सगळ्या फोडी अशा टाकून घ्यायच्या, पाणी जाऊ नये म्हणून मी हाताने टाकते. परत तेलात पाणी पडलं तर ते सुकायला टाइम लागतो अजून. छान असा थोड्याशा गोल्डन कलरवर फ्राय करून घ्यायच्या फोडी आपण. आता मी थोडंसं मीठ घालून चवीसाठी याला परत फ्राय करते चांगलं. आता बटाटे चांगले आपले तेलात फ्राय करून झालेले आहेत. आता मी गॅस एकदम स्लो करते आणि काढून घेते. आता याच कढईत मी अजून तेल घेते. आता मी अजून 1.5 पळी तेल घेते याच्यात. तेल तर गरम झालेलंच आहे, त्याच्यात मी हा मसाला घालते मग मिक्सरला बारीक केलेला आपण. हा पण मसाला मंद आचेवर छान परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आता मसाला असा छान हलवून परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तर मसाला परतताना आहे ना मी त्याच्यात थोडं मीठ घालते, एवढं मीठ घालून घेते अर्धा चमचा, आणि थोडी हळद घालते. गॅस थोडासा आपण वाढवायचा आणि छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. लागू नये म्हणून असं एकसारखं हलवत राहायचं, मिनिटा मिनिटाने हलवत राहायचं. आता बघा तेल असं सुटत आलेलं आहे, समजायचा मसाला आपला होत आलेला आहे. आता अजून 2 मिनिटं आपण परतून घेऊया एकसारखं, मग आपला मसाला परतून होतोय. आता पूर्ण असं तेल सुटलंय की समजायचं मसाला पूर्ण झालेला आहे आपला परतून. आता मी याच्यात दुसरे मसाले घालून घेते. आता मी इथं 1.5 चमचा घरचा कांदा लसूण मसाला घालते. तो छान परतून घ्यायचा असा एकसारखा.
इथं मी धना पावडर घातली थोडी, मगाशी हळद घातलेली म्हणून आता मी पाव चमचाच घालते. सारखं परतून घेऊया. आता मगाशी ही फ्राय केलेला बटाटा याच्यावर घालून घ्यायचा. बटाटा घातला की तो पण असा 2 मिनिटं परतून घ्यायचा चांगला. सगळा मसाला फोडींना लागायला पाहिजे. आणि ह्याच्यावर आता मी ही घालते एव्हरेस्ट मटन मसाला. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे गॅस थोडा मंद करून असं थोडं थोडं पाणी टाकून परतून घ्यायचं, म्हणजे मसाले आपले खाली लागत नाहीत, जळत नाहीत. भाजी पण चवीला अशी परतून घेतली की छान लागते. आता सगळा मसाला इथे छान परतलेला आहे. आता आपण हे मिक्सर मध्ये मग अशी ग्रेव्ही केली त्यात थोडं पाणी टाकलंय, ते घालून घेऊया, कारण त्यात पण थोडा मसाला होता. आता सगळं असं हलवून घ्यायचं, आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा ठेवायचा. शक्यतो लपतपी भाजी होऊन द्यायची, म्हणून पाणी प्रमाणातच ठेवायचं आपण. आणि आता हे शिजायला ठेवूया आपण झाकून. तर हे बघा आपली भाजी आता झालेली आहे, बटाटा पण छान शिजलेला आहे. आता भाजी झालेली आहे, आपण काढून घेऊया खाली. ह्याच्यावर पहिल्यांदा अशी कोथिंबीर घालून घ्यायची सगळी. कोथिंबीर पसरून एकसारखं हलवायचं.